आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव पंचक्रोशीतील मुसळधार पावसाने रब्बी पिके, फळबागा आणि चाऱ्याचे मोठे नुकसान, धरणे तुडुंब, शेतकरी मात्र चिंतेत. नांदगाव गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने नांदगाव तालुका आणि पंचक्रोशी परिसरातील शेतीचे अक्षरशः हाल केले आहेत. दुपारी सव्वा दोनच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांची पुन्हा एकदा निराशा वाढली. आधीच गेल्या आठवड्यापासून सतत पाऊस चालू असल्याने जमिनी चिखलमय झाल्यात. आता आणखी पावसामुळे रब्बी पिकांची पेरणी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रब्बी हंगाम हा शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण असतो, पण हवामानातील अनिश्चिततेमुळे हा हंगामही आता संकटात सापडलाय. शेती शेती व चाऱ्याचे नुकसान, वाळवीचा मका, कांदा आणि जनावरांचा चारा शेतात पडून राहिल्याने त्याचे मोठे नुकसान होणार आहे. सततच्या पावसामुळे हे पीक सरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अनेक ठिकाणी शेतातील पिके पाण्याखाली गेल्याचे चित्र दिसून येत आहे. फळबागा आणि भाजीपाला धोक्यात. ऊस, डाळिंब, द्राक्ष, केळी आणि पेरू यासारख्या फळबागा तसेच भाजीपाला पिकांनाही पावसाचा फटका बसलाय. पिकांच्या मुळांजवळ साचलेले पाणी निचरा न झाल्यास झाडांची गळ होऊ शकते. त्यामुळे भविष्यात भाजीपाला आणि अन्नधान्य तुटवड्याची शक्यता निर्माण होत आहे. धरणे आणि पाटबंधारे तुडुंब. तालुक्यातील धरणे, पाटबंधारे, नाले, दगडी बांध, विहिरी तुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी विहिरीतून पाणी बाहेर पडताना दिसत आहे. पाणी समृद्धी असूनही शेतकऱ्यांच्या दृष्टीने परिस्थिती वरदानाऐवजी अभिशाप ठरत आहे. सतत बदलणारे हवामान आणि अवकाळी पाऊस हे हवामान बदलाचे द्योतक आहे. याचा परिणाम शेतीवर थेट होत आहे. शेतकऱ्यांचे नियोजन, बियाणे आणि खतांची वेळापत्रके या सगळ्यांवर अस्थिरतेचा परिणाम दिसून येतो. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत. सरकार आणि प्रशासनाने या परिस्थितीकडे गांभीर्याने पाहून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी. पंचनामे त्वरित करून पीक विमा योजनेचे लाभ वेळेत मिळणे अत्यावश्यक आहे. दीर्घकालीन दृष्टिकोनातून जलसंधारण आणि हवामान बदलाला तोंड देण्यासाठी ठोस धोरण आखणे काळाची गरज आहे. आज गरज ही केवळ सहानुभूतीची नाही, ठोस कृतीची. निसर्गाच्या कोपात सापडलेल्या शेतकऱ्यांना जर तातडीने मदत मिळाली नाही तर त्याचा फटका संपूर्ण समाजरचनेवर बसणार आहे. विभा बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधारे.